गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध परिसरात मुलांचे अपहरण करणाऱ्या टोळी असल्याचा संशय तेथील स्थानिकांना आल्यामुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्याचे गांभीर्य ओळखून देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी तात्काळ दखल घेत पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के आणि योगिता चाफले यांना या प्रकरणाची सत्यता तपासणी करण्यासाठी निर्देश दिले. अधिकाऱ्यांनी आपल्या पथकासह परिसरात जाऊन या संदर्भात गावकऱ्यांशी विचारणा केली. त्यामध्ये काही दाढी असणारे संशयास्पद अनोळखी माणसं दिसली असल्याचं तेथील स्थानिकांनी सांगितलं. त्यावर गावकऱ्यांमध्ये चर्चेला उधाण येत ही मुलांचे अपहरण करणारी टोळी असल्याचा अफवा गावात पसरल्या. याबाबत पोलिसांनी सखोल चौकशी केली आणि अशी कोणतीही टोळी नसल्याचं निष्पन्न झालं. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे पोलिसांद्वारे सांगण्यात आलंय. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चेतन समरीत यांनी. पाहूया.
आणि उमरी या या भागामध्ये लहान मुलांना पळवून नेणारी टोळी सक्रिय झाली अशी बातमी लोकमत, देशोन्नती आणि सकाळ पेपरमध्ये आलेली होती. त्या अनुषंगाने आम्ही आज नवेगाव बांधचे पोलीस निरीक्षक साबले मॅडम आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन आज इन्व्हेस्टिगेशन केलं. त्या चौकशीमध्ये आम्हाला, त्या तपासामध्ये आम्हाला असं आढळून आलं की उमरीमध्ये राहणारी राहणाऱ्या दोन मुली आहेत, सातव्या वर्गात शिकणाऱ्या. त्यापैकी एक मुलगी दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला रविवार दिवशी सायंकाळी चार वाजता सावरटोला या ठिकाणी दुकानामध्ये बिस्किट आणण्यासाठी गेलेली होती आणि अगदी त्या दुकानाजवळच पंधरा फूट अंतरावरती एक टाटा एस गाडी आलेली होती. ती ब्लँकेट विकण्याच्या उद्देशाने त्या गावात आलेली होती आणि ती दोन तीन ते चार जण हिंदी वगैरे बोलण्याचे सवयीचे आणि धडधाकट होते. आणि त्या ही मुलगी बिस्किट घेऊन जात असताना ते ते त्यांच्या समक्ष दिसली, त्यामुळे त्या मुलीला थोडी भीती निर्माण झाली, त्यामुळे ती तिथून पळून गेली त्यांना बघून. आणि त्यामुळे त्या ठिकाणी असा कोणत्याच प्रकारचा अपहरणाचा प्रकार घडलेला नाही आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एकोणतीस तारखेला सकाळी आठ वाजता दरम्यान उमरी गावालगतच वळणावर मुलगी, तेथील दुसरी मुलगी आहे, ती मुलगी दूध आणण्यासाठी डेअरीला गेलेली होती आणि ती येत असताना त्याच ठिकाणावरून चार व्यक्ती जी हिंदी सायडरच होती आणि भगवा वगैरे कपडे घातलेली होती, दुपट्टा भगवा होता आणि ती त्या गाडीमध्ये बसून जात होती. तर त्यामध्ये बंडी आडवी आल्यामुळे त्यांनी साईड साईडला गाडी थांबवली आणि त्याच्यामुळे ती मुलगी ज्या भा साईडने येत होती त्या ठिकाणी ती पाय घसरून ती पडली आणि त्या त्या ठिकाणी फक्त त्यांनी दरवाजा उघडून तिला बघितलं आणि त्यामुळे तिला त्यांची भीती वाटली. म्हणजे ती पण दिसण्यासाठी दिसण्यासारखी दाढी होती, टिळा होता, अशा प्रकारची होती, त्यामुळे तिला भीती वाटली. आणि आम्ही पूर्णपणे त्या दोन्ही मुलींचं जबाब नोंदवलेले आहेत, त्यांच्या पालकांचे पण जबाब नोंदवलेले आहेत. अपहरणाचा कोणत्याही प्रकारचा टोळी किंवा अशा प्रकारची कोणतीही टोळी त्या ठिकाणी अपहरणाची गोष्ट घडलेली नाही.